मालेगावातील ज्या भिकू चौकात हा बॉम्बस्फोट घडलेला होता त्या ठिकाणी आजही बॉम्बस्फोटाच्या खुणा मालेगावकरांनी जपून ठेवल्यात. दुकानाच्या शर्टला पडलेली छिद्र आजही बॉम्बस्फोटाच्या धक्क्याची आठवण करून देतात. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी, बघूयात.
जवळपास 17 वर्षानंतर मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालाचा आज ती वेळ आलेली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर मालेगावमध्ये आजही त्यावेळेचा जो बॉम्बब्लास्ट झालेला होता त्याच्या खुणा आजही या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर याच ठिकाणी बॉम्बब्लास्ट झालेला होता. 29 सप्टेंबर 2008 ही त्यावेळेला तारीख होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर या ठिकाणी जो बॉम्बब्लास्ट झालेला होता त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आजही इथल्या ज्या नागरिकांनी आहे त्याच्या ज्या खुणा आहेत त्या आजही या ठिकाणी जपून ठेवलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर जवळपास 12 संशयित आरोपी त्यावेळेला निश्चित करण्यात आलेले होते. त्यापैकी 5 फरार होते आणि त्या सगळ्या दरम्यान 7 आरोपींना त्या सगळ्या दरम्यान अटक करण्यात आलेली होती. नंतरच्या काळामध्ये त्यांना जामिनावर सुटका देखील करण्यात आलेली होती. याच ठिकाणी असलेलं जे दुकान होतं त्यावेळेला जो ब्लास्ट झालेला होता त्यानंतरच्या ज्या काही त्या ठिकाणी असलेले जे छर्रे असतील किंवा ब्लास्टमधून ज्या ज्या वस्तू उडालेल्या होत्या त्या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे असलेले जे शटर आहे ते शटरला या ठिकाणी एक छिद्र पडल्याचं आपल्याला बघायला मिळतं. एकूणच या सगळ्या दरम्यान आजही ते शटर या दुकान मालकानं बदललेलं नाहीये. या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर आत्ताच्या घडीला NIA कडनं याबाबतचं संपूर्ण जे चार्जशीट आहे ते दाखल करण्यात आलेलं होतं. जवळपास घटनेच्या नंतर ETS कडे तपास आणि त्यानंतर 5 वर्षांनी याबाबतचं जे संपूर्ण चार्जशीट आहे ते दाखल झालेलं होतं. 13,000 पानांचं हे चार्जशीट जवळपास दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते आणि या सगळ्या अनुषंगाने आजच्या दिवशी याबाबतचा निकाल दिला जाणार आहे. जे संशयित आरोपी होते त्यांना प्रत्यक्ष या सगळ्या निकालाच्या वेळेला उपस्थित राहण्याच्या सूचना देखील कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, मी किरण ताजने, pudhari news, Malegaon, Nashik.
तर 29
ऑडिओ ठीक है। प्रशांत जी, आज 17 साल बाद जो है NIA विशेष अदालत अपना फैसला सुनाएगा, क्या कुछ उम्मीद रखें आप?
आगे आगे थोड़ा वो
सिर्फ एक क्वेश्चन, क्या कुछ उम्मीद आज कर रहे हैं आप कोर्ट से?
हम विजयी होंगे ऐसा हमारा विश्वास है।
आपको ये लगता है कि सत्य की जीत होगी? क्योंकि एटीएस की जीत अलग थी,
सत्य की जीत होगी, सत्य की जीत होगी, असत्य की हार हो गई, हम विजयी होंगे।
यही वाइड है।